नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसली या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये कृष्णा ही भक्तीला म्हणत असते की हे बघ चल, राजकुमाराचं जे काही खूळ आहे तर ते आता डोक्यातून काढून टाक, म्हणजे तो विचार कायमचा सोडून दे. चल आता त्या जयकांचे पैसे आपल्याला द्यायचे आहे, त्याचे व्याजाचे हप्ते आपण देऊन येऊयात. म्हणून कृष्णा आणि भक्ती तिकडे जायला निघतात. तर इकडे पूजा आपल्या मैत्रिणीला सांगत असते की आज काही झालं तरी मी मात्र दुष्यंतला प्रपोज करणार म्हणजे करणारच. त्यानंतर आता इकडे बाळजाबाई आपल्या जी काही जाऊबाई असतात आणि जे काही दीर असतात तर त्या दोघांना म्हणत असते की आज मात्र जो काही मान दिला जातो तो नवीन जोडप्यांना दिला जातो, त्यामुळे आता मी दुष्यंतला ह्या नवीन जोडप्याला मान देण्यासाठी लावते, म्हणजे दुष्यंतला आता जो काही मान आहे तो आपण देऊयात, तोच मात्र आता त्या नवीन जोडप्यांना आपला मान देईल. जर त्याने असं केलं तर त्याच्या डोक्यावर सुद्धा लगेच अगदी त्यांच्या आशीर्वादाने अक्षदा लवकरच पडतील, याची आता बाळजाबाई अगदी म्हणून म्हणत असते. तर इकडे दुष्यंत हा इकडे पूजाबरोबर अगदी डान्स करत असतो, तिच्याबरोबरच असतो तो, एकमेकांच्या मिठीमध्ये ते डान्स करत असतात. त्यानंतर आता इकडे कृष्णा ही त्या जयवंत रावाकडे येते. आता ते दोघेही डब्यात पैसे घालून तिकडे बाईकवरून येतच असतात आणि त्या जयवंतच्या घरी येतात. जयवंत त्यांना विचारतो की पैसे आणलेत का, परंतु भक्ती जेव्हा आता तो डब्बा उचकते तर त्या डब्यामध्ये पैसे नसतात. तेव्हा आता भक्तीला धक्का बसतो. तर कृष्ण म्हणते की भक्ती ते पैसे इकडे दे. तेव्हा आता भक्ती म्हणते की अगं यामध्ये तर पैसे नाहीत, पैसे गेले कुठे आहेत? ते त्यानंतर मात्र इकडे पूजा ही गुलाबाचं फूल देऊन आणि दुष्यंत तिच्याकडे पाहतच असतो, काही उत्तर देत नाही. तर इकडे कृष्णा ही आता त्या जयवंतला म्हणत असते की 2च दिवसाची मुदत दे, मी तुझे सगळे काही पैसे तुझ्या वडावर मानून आणून फेकेल. तर आता बाळजाबाई हे सर्व ऐकत असते. बाळजाबाई आता त्या कृष्णाला बघून तर खूप राग येतो आणि जयवंतची जी अशा पद्धतीत बोलत आहे तर ते बघून सुद्धा आता बाळजाबाईला खूप राग येतो कृष्णाचा. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.